नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अशा काही kitchen tips ज्या तुम्हाला आत्तापर्यंत कोणी सांगितल्या नसतील. चला मग या सगळ्या नव्या कोऱ्या टिप्स आता बघायला सुरुवात करूया. पहिली टिप आहे आपल्या घरासाठी आणि ही टिप मनी सेव्हिंगची आहे किंवा तुम्ही होम डेकोरची म्हणू शकता. अशा प्रकारे घरात असलेले वॉलपीस असतात जे एक्सपेन्सिव्ह असतात, खूप डिझायनर वर्क आहे यावरती आणि खूप छान असे हे विणलेले आहेत अगदी मोत्यांमध्ये आणि कवड्यामध्ये. तर हे रेडीमेड आहेत, असे घरीसुद्धा बनवले जातात, पण खूप छान असे हे वॉलपीस वॉल डेकोरसाठी वापरले तर सुंदर असा वॉल डेकोर होतो आणि मस्त दिसतात. जर तुम्ही फुलांच्या माळा वगैरे वॉल डेकोरेशनसाठी वापरत असाल तर किंवा दरवाजाच्या दोन्ही बाजूला कुठलेही हँगर तुम्ही लावत असाल अशा प्रकारचे किंवा मग तुमच्याकडे असलेले फुलांच्या माळा लावत असाल तर त्यापेक्षा या प्रकारचे छान छान असे वॉलपीस असतात, त्याचा वापर करून अशा प्रकारे तुम्ही घराला सजवू शकता. खूप छान असे हे वॉलपीस तुम्ही आवडले की नाही तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असतील तर बाहेर काढा आणि त्याला असं वॉल डेकोरसाठी वापरू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे भोपळ्याची साल कशी काढायची ते पण बघणार आहोत. पण त्या अगोदर आणखीन एक किचन टिप आहे जी खूप महत्त्वाची आहे. यामध्ये आम्ही टाकलेली आहे कसुरी मेथी. आपल्याकडे जर ओली मेथी नसेल किंवा मग आपल्याकडे आयत्या वेळी पराठे बनवायचे असतील आणि त्यासाठी कोथिंबीरसुद्धा नसेल तर धने जिरे पावडर तुम्ही यामध्ये टाकलेलीच आहे कोथिंबीरऐवजी, पण यामध्ये मूठभर कसुरी मेथी टाकून आपल्याला हे पीठ मळायचे, जेणेकरून मेथीची कमतरता जाणवणार नाही. मेथी ही कमरेसाठी अतिशय युजफुल आणि उपयुक्त आहे, जे जेणेकरून अशक्तपणा, थकवा जाणवत नाही. मेथीमुळे कंबरदुखीसुद्धा थांबते. ही टीप आवडली असेल तर किचनमध्ये कधीतरी उपयोगात आणून बघा, पराठे अतिशय चविष्ट असे तयार होतात.
पुढची आपली टीप आहे हेअर बेल्टच्या रिलेटेड. तर या प्रकारचा हेअर बेल्ट तुमच्याकडे असेल आणि तो हेअर बेल्ट तुम्हाला पुन्हा वापरायचा असेल, खराब झाला असेल, गोंडे वगैरे पडले असतील तर नक्कीच तुमच्याकडे असलेल्या हेअर बेल्टला तुम्ही रिपेअर करू शकता. यापेक्षा अजून वेगळी टीप म्हणजे साडीवरचे पॅचेस असतील कुठले अशा प्रकारचे गोंडे असतील ते देखील तुम्हाला स्टिक करायचे असतील तर या फॅब्रिक ग्लूचा वापर करा आणि तुमच्या साडीला सुद्धा पुन्हा एकदा रिन्यू करा. या प्रकारे मी हेअर बेल्टला रिन्यू करण्यासाठी वापरला आहे फॅब्रिक ग्लू. तुमच्याकडे जर घरामध्ये फॅब्रिक ग्लू असेल तर अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या टाकाऊ वस्तूला टिकाऊ बनवू शकता, नवीन तयार करू शकता. रिन्यू केलेला आहे बेल्टला, कारण या बेल्टला पुन्हा एकदा वीस ते पंचवीस रुपये विकत घेण्यासाठी गेले असते. त्या बेल्टला मी घरच्या घरीच रिपेअर करून असा तयार केलेला आहे पुन्हा एकदा.
तोच एक टाकाऊ बेल्ट ज्यापासून मी टिकाऊ बनवलाय, मनी सेव्हिंग सुद्धा इथे झालेला आहे, पैशांची बचत झाली. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण पैसे वाचवू शकतो. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरात असलेलं खोबरं. पावसाळ्यात त्याला येते पटकन बुरशी. आता हे दुकानातून आणलेलं खोबरं आहे पण याला आलेली आहे बुरशी. मी याला छान असं कपड्याने पुसून घेतलंय अगोदर, त्यानंतर मी याला डाळीमध्ये ठेवलंय, कारण हे पूर्ण ड्राय होण्यासाठी याला डाळीमध्ये किंवा तांदळात ठेवणं गरजेचं आहे. पॉलिशची डाळ म्हटलं तर ही नाही आहे, घरची डाळ आहे. जरी पॉलिशची असेल तरी देखील तुम्ही त्याला छान कपड्याने पुसून घ्या, वाळवून घ्या, त्यानंतर त्या डाळीमध्ये खोबरं ठेवा.
खोबऱ्यामध्ये असलेला ओलावा ही डाळ शोषून घेते आणि त्यानंतर डाळीमध्ये ठेवलेलं हे खोबरं ड्राय राहतं, यावर बुरशी येत नाही. तर खूप छान असा हा उपाय आहे. तुम्ही देखील तुमच्या डाळीमध्ये खोबरं ठेवू शकता, जेणेकरून आपल्या या खोबऱ्याला बुरशी येत नाही. मागच्या वेळी मी तांदळात खोबरं ठेवायला सांगितलं होतं आणि काही जणांनी कमेंट मला अशा केल्या होत्या की त्यांनी सांगितलं की डाळीला किंवा तांदळाला पावडर लावलेली असू शकते आणि केमिकलयुक्त पावडरच्या या तांदळामध्ये खोबरं ठेवलं तर ते हानिकारक आहे शरीरासाठी. पण शक्यतो आपण तांदूळ तांदूळ किंवा डाळ जी असते ती पुसून आणि छान कडकडीत वाळवून ठेवायची, म्हणजे निर्जंतुक होते, यावरची केमिकल पावडर पुसली जाते किंवा हलक्या अशा ओलसर रुमालाने आपल्याला ते बा धान्य पुसून घ्यायचं आहे, मगच ते एकखट्या असं एकत्र करून साठवून ठेवायचं आहे जास्ती क्वांटिटीत असेल तर. पुढची टीप आहे ती म्हणजे बटाट्याची किंवा मग अशा प्रकारे भोपळ्याची साल काढायची असेल तुम्हाला तर एक घरगुती अशी टीप तुम्ही वापरू शकता, ज्याचा वापर करून तुम्हाला देखील तुमच्या घरी भोपळ्याची बटाट्याची साल काढणं सोपं जाईल. आपल्याकडे प्रत्येकच वेळी पिलर अवेलेबल असतं असं नाही, माझंसुद्धा कधी कधी तुटतं आणि मग मला लगेच आणणं होत नाही. तर माझ्याकडे सध्या तरी आहे, पण तुटल्यानंतर मी काय करते ते सांगते तुम्हाला. एकतर मी चमच्याने वगैरे काढते किंवा मग चमच्याने ती साल निघत नसेल तर चाकूने काढते, पण तरीसुद्धा हे दोन्ही गोष्टी कठीण जातात. त्यानंतर एक मला गोष्टीचा शोध लागला, तो म्हणजे चिमट्याचा. आणि मी चिमट्याने ही साल काढून बघितली, सहजरित्या ही साल निघत होती. तर चिमटा कोणता वापरायचा, कसा वापरायचा, कशा पद्धतीने वापरायचं ते मी पुढे दाखवले तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून समोरच्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्ही इझिली पाहू शकाल. चला तर मग अशा पद्धतीने मी काढत आहे भोपळ्यावरची साल. सेम पद्धतीने तुम्ही तुमच्या दोडक्याची शिरासुद्धा काढू शकता किंवा बटाट्याची सालसुद्धा काढू शकता. या पद्धतीने तुम्हाला काढायची आहे साल. तर ही मी अशी पकडलेला आहे चिमटा आणि चिमट्याच्या समोरच्या बाजूनेच आपल्याला या धारदार टोकदार बाजा बाजूने ही साल काढायची आहे. सहजरित्या यामधली सालसुद्धा बाहेर टाकता येते, चिमट्यात अडकली असेल तरीसुद्धा ती पटकन काढता येते. अगदी मी पिलरने जशी काढत होते तेवढ्या इझिली मला ही साल आता काढता येते. तर तुम्हाला ही चिमट्याने साल काढण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही देखील तुमच्याकडे पिलर नसेल तर एखादा चिमटाच काढून ठेवा, तो स्वच्छ धुवून ठेवा. वाटलं तर स्टीलचा असतो, काहीच हरकत नाही धुवून वापरायला. पण तुम्हाला जर नवीनच पॅकेट आणलं असेल तुम्ही आणि त्यामधला एखादा चिमटा ठेवला असेल तुम्ही साल काढण्यासाठी तर अतिशय उत्तम आहे, आणि नसेल ठेवला तर काढून ठेवा, कारण की या पद्धतीने पिलर नसेल तेव्हा चिमटाच कामी येणार आहे. तर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करा तुमच्या मित्र परिवारासोबत. नवीनच असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब पण करा आणि कमेंटसुद्धा करा की माझा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून, ते मात्र मला कमेंट बॉक्समधून कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. आणि ते जाणून घेतल्यानंतर मला प्रचंड आनंद होतो, छान वाटतं की आपला व्हिडिओ इथे इथे पोहोचलेला आहे हे जाणून.
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे
मनापासून धन्यवाद.